स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
कर्जत तालुक्यात जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या नळ पाणी पुरवठा योजनेच्या कामांचा आढावा घेण्यासाठी आज कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. बाळासाहेब भवन जनसंपर्क कार्यालय कर्जत येथे ही बैठक पार पडली. या बैठकीत कर्जत तालुक्यातील मंजूर झालेल्या, प्रगतीपथावर असलेल्या तसंच पूर्ण झालेल्या कामाचा आढावा घेण्यात आला. कर्जत तालुक्यात जवळपास एकशे तेवीस योजना मंजूर असून चोवीस योजनांचं काम पूर्ण झालंय. तसंच ब्याण्णव योजना प्रगतीपथावर आहेत. या बैठकीत आमदार महेंद्र थोरवे यांनी संबंधित अधिकारी वर्गासोबत सखोल चर्चा केली. यावेळी काम करत असताना आणि योजना परिपूर्ण करत असताना तेथे निर्माण होणाऱ्या अडचणी जाणून घेतल्या. यावेळी जिल्हा प्रमुख संतोष भोईर, तालुका प्रमुख संभाजी जगताप, माजी नगरसेवक संकेत भासे, अभिषेक सुर्वे, उपअभियंता मिटकरी, शाखा अभियंता सुजित धनगर, करडे, पाणी पुरवठा विभागाचे इतर अधिकारी तसंच ठेकेदार उपस्थित होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.